नमस्कार, मी कृष्णा वारखडे.
नमस्कार, मी श्रावणी राजे जाधव. आम्ही शारदा विद्यालय नेरूळ या शाळेमध्ये शिकत आहोत. आठवी इयत्तेत शिकत आहोत. आमचा प्रोजेक्ट हा परसबागेबद्दल आहे. परसबागेमध्ये आम्हाला जे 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 आम्हाला करायला जमलं नाही, म्हणजे त्या कठीण गेलं, त्यामुळे आम्ही हे बनवलेलं आहे. हे आपण नांगरणी करू शकतो याच्याने.
त्याच्याने आपण नांगरणी करू शकतो.
त्याच्याने आपण वल्गणी करू शकतो, वळवे करू शकतो. हे भेंडी किंवा इतर भाज्या आपल्याला जे कापायला जे कठीण असतात, डेठीवाले जे भाज्या असतात ते कापायला पण जमत नाही, त्यामुळे हे आपण याचा उपयोग करू शकतो. हे कटर त्यासाठी बनवलेलं आहे. आणि हे शेंगा, शेवग्याच्या शेंगा आपल्याला काढायला जमत नाही. त्या जर आपण काढायला गेलो तर त्या तुटतात किंवा त्या खाली पडतात, त्यामुळे ह्याच्याने आपण काढू शकतो. जर त्या उंचावर असतील तर आपण काठी लावूनही काढू शकतो. हे आपण केळीचं पान असतं, ते काढायला जमत नाही. जर काढलं तर ते वाया जातं तसंच. तर त्यामुळे जर ते केळीचं पान जर आपण लावलं तर ते होतं. आता सध्याला धार नाहीये, आपण धार लावू शकतो. आणि ही बिल, ही आपण बी लावायला आपण हे वापरू शकतो. कडक भागातली माती जी असते त्यामुळे आपल्याला जर बी जर लावली तर ते वरच राहते, त्यामुळे हे. आणि याचा उपयोग फायदे म्हणजे हातवळी करण्यासाठी सोपे, घरोघरी वापर करू शकतो, कमी वेळात पूर्ण काम होते, कमी खर्चात बनते, कमी मनुष्यबळ लागते.
माझे नाव ओंकार सुनील जाधव आहे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद शाळा मानपाडा. आमच्या प्रकल्पाचे नाव आहे साधे जलशुद्धीकरण यंत्र. हे आहे स्टोन. स्टोन म्हणजे मोठे दगड. हे आहे पेबल. पेबल म्हणजे गारगोटिक दगड. हे आहे सँड. सँड म्हणजे वाळू. हे आहे कॉटन. कॉटन म्हणजे कापूस. या पाण्याचा वापर फक्त कपडे धुण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी आणि भांडी घासण्यासाठी याचा वापर करतो. आपण हे पाणी पिऊ शकत आहे, कारण हे संपूर्णपणे हे नितळ झालेलं नाही.
नमस्कार, आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा कोंढले. आम्ही इयत्ता सातवी शिकतो. माझे नाव प्रसन्न मंगेश ठाकूर. भूकंप हे नैसर्गिक घटक आहे जे प्रचंड प्रमाणात जीवित व वित्तीय हानी घडून एका आपत्तीचे स्वरूप निर्माण करते. आपल्या देशात शहरी भागामध्ये अशा आपत्तीमुळे होणारे संभाव्य नुकसान कमी करणे तसेच एक आव्हान होय. आपण भूकंप होणे थांबवू शकत नाही, परंतु ते होणे जीवितहानी रोखू शकतो. म्हणून आम्ही हा प्रयोग बनवला आहे. भूकंप होण्यापूर्वी चेतावणी प्रोजेक्ट हे एक उपकरण होय जे भूकंप होण्यापूर्वी चेतावणी देते आणि लोकांना सतर्क करते, जेणेकरून आपण सुरक्षित ठिकाणी हलू, जीवितहानी टाळू शकतो. हा प्रयोग साधे साहित्य आणि विज्ञान संकल्पनेने बनवला आहे आणि हा प्रयोग कमी खर्चिक सुद्धा आहे. हा प्रयोग बनवण्यासाठी आम्ही LED light, bulb, Switch, buzzer, battery, nut, wire याचा उपयोग केलेला आहे. हे साहित्य सहजच कुठेही उपलब्ध आहे.
आता आपण पाहूयात की हा प्रोजेक्ट कसा वर्क करतो. जेव्हा भूकंप आल्यावर तुमच्याला आचका बसेल, तेव्हा हा बोर्ड नट हिलेल आणि बझर वाजेल, LED light पेटेल. जेव्हा यामुळे आपल्याला भूकंपाची पूर्वसूचना मिळेल आणि आपण एका सुरक्षित जागेवर जाऊन थांबू शकतो. आणि आपली सुरक्षितता म्हणून आपल्या घराच्या आतल्या दरवाजाची चौकट, खोलीचा कोपरा, टेबल किंवा पलंगाच्या खाली थांबून स्वतःचे रक्षण करू शकतो. जोपर्यंत जमीन स्थिर राहत नाही तोपर्यंत तेथेच थांबून राहू शकतो. भूकंप आल्याचा इशारा मिळताच आपण काचा, खिडक्या, बाहेरील दरवाजे आणि भिंती किंवा कोसळू शकणाऱ्या कोणत्याही गोष्टीपासून लांब राहू शकतो. भूकंप आला असेल आणि तुम्ही जर अंथरुणात असाल तर तेथेच थांबून राहू शकता, मात्र छतावर.
माझे नाव विशाल शिवराम कोरडे. शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल सोनारी. माझ्याकडे दोन काचेचे ग्लास आहेत. एक ग्लासमध्ये ॲक्वाच्या पाण्याने, एक ग्लासमध्ये साधे पाणी. ॲक्वाच्या पाण्यामध्ये बल्ब पेटत नाही आणि साध्या पाण्यात बल्ब पेट, कारण की साध्या पाण्यात क्षार आणि खनिज असतात आणि ॲक्वाच्या पाण्यात क्षार आणि खनिज नसतात. आपण जास्तीत जास्त ॲक्वाच्या पाण्याचा वापर करतो, म्हणून आपण सतत आजारी पडतो. आपण साध्या पाण्याचा वापर केला तर आपण कमी आजारी पडू आणि आपलं आरोग्य चांगलं राहील.